हॅलो.
हॅलो.
हा.
हां, शिंदे सर बोलतायत का?
हो.
बरं बरं सर, मी पंकज बोलायलो मी.
हा, बोल पंकज देशमुख.
काय चाललं सर?
हा.
हो.
हा, बोल.
<laughs> काय चाललं सर?
बस काही नाही हो, तूच सांग.
काही नाही सर, मजेत आहे. म्हणलं सरांना आता तुम्ही काल म्हणजे नंबर नव्हता, काल ते मेसेज टाकला होता ग्रुपला, त्याच्यात कळालं की सरांचा नंबर आहे.
हो.
हा.
आवाज बी नाही बदलला गड्या.
हा.
जसं तसंच आहे अजून.
हो.
हो.
तेच ना. बाकी सर मजेत ना?
हा, मजेत. काय करून राहिला आता?
सर मी इकडे गुजरातला आहे जॉबला.
हो काय, कोणत्या?
हा सर, ते जे रिसर्च फाउंडेशन.
हा हा.
मी म्हणजे मास्टर इन फार्मसी केलं होतं फार्मेकोलॉजीमध्ये.
हो ना, हो ना.
हां, तर आता इथे माझं आत्ता प्लेसमेंट झालं.
अरे वा वा, चांगली गोष्ट झाली, अभिनंदन.
एक हां. हो, thank you sir.
हो.
हा, मग बाकी सर?
मस्त, खूप आनंद झाला हो.
हा, त्याच्यानुसार तुम्हाला मी फोन लावला, म्हणलं खूप दिवस झाले सरांना आता कसं म्हणजे बोललो नाही.
हो हो, संपर्कातच नाही.
हां. हो ना, ना, तेच ना.
हा, पहिला विद्यार्थी आहे तू आता एवढ्या मोठ्या जॉबवर लागला म्हटलं.
हो. हा.
पहिल्या बॅचचा पहिला विद्यार्थी आहे तू माझा.
हो ना, ना.
हो.
हो, तेच ना, तुमचंच मार्गदर्शन लहानपणापासून भेटलं.
हो.
म्हणजे हा चौथीपर्यंत का होईना, पण ते समोर तर कामी आलं ना.
हो, बरोबर आहे.
हा, तेच ना. तर तुम्ही कुठे असता आता?
बॅचही चांगली होती ना आपली. हा,
तुम्ही कुठे असता आता?
मी आता खामगावला असतो.
बरं बरं.
हा, माझ्या गावाकडेच असतो आता.
हां हां.
हा, जमीन नावाची शाळा इथून 6 किलोमीटर दूर आहे.
अच्छा, हो, ते खामगाव तिकडे ते लोणारकर तिकडे तेच ना?
हा, पहिले हा शेगाव.
शेगाव. हां हां.
शेगावकडे आहे खामगाव.
बरं बरं.
हम्म.
बरं. तेच काय नाही, तेच म्हणलं सरांना कॉल करतो एकदा.
बर. हो, म्हणजे आता कधीपासून जॉईन झालं?
हो. सर आता एक महिना झाला.
बर बर.
हा.
चांगलं झालं तू.
आता जुलैमध्ये पास आउट झाला, ऑगस्टमध्ये रिझल्ट लागला मास्टरचा.
हा.
हा, आणि सप्टेंबर 7 तारखेला जॉईनिंग केली.
बरं बरं, अभ्यासही चांगला केला ना तू पहिल्यापासून.
हो. हम्म.
पहिल्यापासून मेहनत केली त्याचं फळ भेटते.
हो ना ना.
हो.
हो.
सोपी गोष्ट नाही ना एवढ्या लहान गावातून मोठ्या पोस्ट मिळवणं, समजा मोठ्या पदावर जाणं.
हो ना ना, असं ते असं हळूहळू मार्गदर्शन जसं जसं समजा भेट म्हणजे जसं जसं वाटत गेलं तसं समोर गेलो, नाही तर आधी काही माहीत नव्हतं एवढं.
नाही ना, माहीतच नसते ना, खेड्यागावात काय माहिती असते रे, काहीच नसते.
हा, तेच ना.
हा.
हो हो.
पण चांगलं यश मिळवलं.
हो ना ना. हो, तेच. घरी चाललात कसं तुम्ही?
नाही, घरी नाही चाललो, मी बाहेर आहे.
बरं बरं बरं, चालते सर मग.
हा, ठीक आहे. अभिनंदन पुनश्च एकदा.
हो हो, चालते सर, thank you sir.
खूप खूप चांगलं वाटलं तुझा फोन आला म्हणून.
हा. हो ना ना, काही सर म्हणजे कसं आपले म्हणजे पाहिजेत ना कॉन्टॅक्ट, कसे आता आपल्याला लहानपणापासून म्हणजे तुम्ही हे केलंय, म्हणजे बरंच काही सांगितलं ना लहानपणी पण.
हो. बरोबर आहे.
हा, तेच ना. म्हणजे सर प्रत्येक ठिकाणी आहे ना चांगले सर खूप चांगले चांगले भेटत गेले, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानुसार बरोबर गेलो तसं.
बरोबर आहे.
हा, तेच ना. चालतंय.
हो.
हो सर, ठेवू सर?
हा, ठीक आहे.
हो, चालतंय.
हो.